नमस्कार मित्रांनो, सी एच अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि आमचं चॅनल जर आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी सबस्क्राईब करा. या चॅनलच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा तसेच शासकीय सेवेतील सर्व माहिती ही आपणासाठी आम्ही उपलब्ध करून देत असतो. तर आज एक असाच व्हिडिओ आपणासाठी घेऊन आलेलो आहोत, जे शासकीय सेवेत नियुक्त झालेले आरोग्यसेवक आणि आरोग्यसेविका आहेत यांची पगार तीन टक्के महागाई भत्ता वाढीनंतर किती होईल त्या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. तसेच इतर पॉईंटसुद्धा आपण यात कवर केलेले आहेत की एन पी एस कसं कॅल्क्युलेट करून कपात केलं जातं, जी I S काय असतं, हे सर्व इथं सांगितलं जाणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कुणीही स्किप करू नका. अर्धवट माहिती घेऊन उपयोग नाही, परिपूर्ण नॉलेज असणं हे आवश्यक आहे. तर आरोग्यसेवक आरोग्यसेविकासाठी नवीन वेतन आधारित हा व्हिडिओ आहे. यामध्ये आपण पन्नास टक्के आणि त्रेपन्न टक्केमधील फरकसुद्धा पाहणार आहोत की या अगोदर किती होतं आणि आता किती असेल. तर सुरुवातीला जमा बाजू पाहणार आहोत. तर जमा बाजूमध्ये बेसिक आहे पंचवीस पाचशे, दोन्हीकडे सेमच असेल पंचवीस पाचशे. तर पन्नास टक्के डी एमध्ये एच आर ए होता बावीसशे पंच्याण्णव रुपये, आता त्रेपन्न टक्केमध्ये झाला आहे पंचवीसशे पन्नास. क्वार्टरला राहत असल्यामुळे एच आर ए बऱ्याच कर्मचाऱ्यांना मिळत नाही, त्यामुळे ही कपात होणार आहे. तर एच आर एमध्ये एकूण वाढ झाली आहे दोनशे पंचावन्न रुपये, कारण अगोदर नऊ टक्क्याने होता, आता दहा टक्क्याने झालेला आहे. कारण ज्यावेळेस महागाई भत्ता पन्नास टक्केची मर्यादा ओलांडेल त्यावेळेस एच आर एमध्ये नऊ टक्के असेल तर दहा टक्के होईल, अठरा टक्के असेल तर वीस टक्के होईल, सत्तावीस टक्के असेल तर तीस टक्के होईल शहरानुसार. त्यामुळे आपण ग्रामीण भागात काम करणारे कर्मचारी आहोत, आरोग्यसेवक आणि आरोग्यसेविका, त्यामुळे आपल्या सर्वांना हे नऊ टक्के दरानेच एच आर ए मिळणार आहे. वीस टक्के तीस टक्केचा नियम ज्या शहरांना आहे त्या शहरामध्ये आपण बसत नाहीत, त्यामुळे येथे दोनशे पंचावन्न रुपये सॉरी दोनशे पंचावन्न रुपये एच आर एमध्ये वाढ झालेली आहे. त्यानंतर जो महागाई भत्ता आहे, महागाई भत्ता पन्नास टक्के दराने बारा हजार सातशे पन्नास रुपये पन्नास टक्के डी एमध्ये मिळत होते, तर आता त्रेपन्न टक्के डी एमध्ये आपली वाढ ही तेरा हजार पाचशे पंधरा एवढी असणार आहे. तर यामध्ये सातशे पासष्ट रुपये डी एमध्ये वाढ झालेली आहे तीन टक्केच्या हिशोबाने. तर वॉशिंग अलाउन्स त्यानंतर सारखाच असेल एकशे साठ एकशे साठ. परमनंट ट्रॅ ट्रॅव्हलिंग अलाउन्ससुद्धा पंधराशे पंधराशे असेल. त्यानंतर एन पी एस चौदा टक्के, ग्रॉस ॲडजस्टमेंट चौदा टक्के. तर आपलं जो बेसिक आहे प्लस जो डी ए आहे त्रेपन्न टक्के, या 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 दोघांची बेरीज करून यावर चौदा टक्के दराने रक्कम हे शासन ॲड करतं, जी पन्नास टक्के डी एमध्ये होते पाच हजार तीनशे पंचावन्न, तर आता पाच हजार चारशे बासष्ट रुपये ही आपल्या जमेमध्ये जमा होईल. यामध्ये वाढ झालेली आहे एकशे सात रुपये. तर तिन्हीमध्ये एकूण मिळून झालेली आहे अकराशे सत्तावीस रुपये ही वाढ झाली आहे तीन टक्के महागाई भत्ता वाढल्यामुळे. अगोदर टोटल सत्तेचाळीस हजार पाचशे साठ रुपये जमा होत होते, तर आता अठ्ठेचाळीस हजार सहाशे सत्त्याऐंशी रुपये जमा होत आहेत. एकूण अकराशे सत्तावीस हे डी एमध्ये वाढ होत आहेत. तर कपातीमध्ये काय स्थिती आहे पाहू. तर पी टी हा दोनशेचा असणार आहे दोन्हीकडे, जी I S तीनशे साठच असणार आहे. तर जी I S काय असतं, तर जी I S हा गट विमा असतो. जर शासकीय कर्मचारी मयत झाला तर या याच्या एक हजार पटीने रक्कम मिळते. समजा तीनशे साठ आहे तर तीनशे साठचे एक हजार पट म्हणजे तीन लाख साठ हजार रुपये हे कर्मचाऱ्याला दिले जातात, त्याच्या कुटुंबाला दिले जातात, सॉरी कुटुंबाला दिले जातात. तसेच या तीनशे साठप्रमाणे जेवढी रक्कम जमा असेल ती प्लस त्यावर आठ टक्के व्याज अशी ही दोन्ही रक्कम मिळली जाते, एक तर एक हजार पट प्लस तीनशे साठ या दराने. तसेच ज्यावेळेस कर्मचारी रिटायर होतो, समजा त्या कर्मचाऱ्या मयत झाला नाही, तो सुखरूप रिटायर झाला, तर हे तीनशे साठ प्रमाणे जेवढे जमा आहे आयुष्यभर सर्व्हिसमधले प्लस त्यावर आठ टक्के व्याज एवढी रक्कम मिळते. त्यानंतर डिडक्शन ॲडजस्टमेंट जे चौदा टक्क्याने इकडे कपात झाली आहे तीच इकडे कपात करून आपल्या एन पी एस खात्यात जमा केली जाते. त्यानंतर D C P S, D C P S म्हणजे दहा टक्के रक्कम ही आपलं बेसिक प्लस डी ए याच्या बेरजेवर कपात केली जाते. जसे चौदा टक्के ॲड केली आहे शासनाने, तसेच आपल्या पगारातून दहा टक्के कापून हे चौदा टक्के प्लस हे दहा टक्के असे चोवीस टक्के रक्कम एन पी एसच्या खात्यावर जमा केली जात जाते. अगोदर अडतीसशे पंचवीस रुपये कपात व्हायची, आता एकोणचाळीसशे एक रुपये कपात होत आहे. इथे जरी कपात होत असली तरी ती आपलीच रक्कम आहे, आपल्याच एन पी एस खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे यातसुद्धा वाढ झाली आहे तीन टक्के डी एमुळे, हे सुद्धा इथे लक्षात घ्यायचं आहे. तर आता एकूण पगार किती इन हँड असेल आणि एच आर ए कटिंगनंतर किती असेल हे पाहू. तर अगोदर पन्नास टक्केमध्ये इन हँड सॅलरी होती सदोतीस हजार आठशे वीस विथ एच आर ए आणि त्रेपन्न टक्केमध्ये झाली आहे अडतीस हजार सातशे चौसष्ट, म्हणजे एकूण नऊशे चौवेचाळीस रुपयाचा फरक आहे. त्यानंतर एच आर ए कटिंग होईल, म्हणजे एच आर ए मिळत नाही त्या स्थितीमध्ये अगोदर पस्तीस हजार पाचशे पंचवीस रुपये ही इन हँड सॅलरी यायची, अकाउंट क्रेडिट यायचं एच आर ए जाऊन. आता छत्तीस हजार दोनशे चौदा रुपये ही क्रेडिट होईल आपल्या अकाउंटवर. एकूण वाढ असेल सहाशे एकोणनव्वद रुपये इन हँड. हे इथे लक्षात घेणं गरजेचं आहे की ह्या ओव्हरऑल तीन टक्केचा इन हँड सॅलरीवर किती फरक पडलेला आहे, तर सहाशे एकोणनव्वद रुपये तुम्हाला हातात येणार आहेत खर्चण्यासाठी. बाकी जे आहे ते एन पी एसमध्ये जात आहे, एच आर ए डिडक्ट होत आहे, ते सोडून द्या. पण आत्ता सध्या आपल्या हातात किती फरक पडत आहे, तर सहाशे एकोणनव्वद रुपये ही आपल्या हातात येणार आहे आपल्याला खर्च करण्यासाठी. तर एवढी वाढ ही या पगारामध्ये होत आहे तीन टक्के वाढीनंतर. सहाशे एकोणनव्वद हे कमी नाहीत. सहाशे एकोणनव्वद रुपये कमवण्यासाठी सामान्य लोकाला किती कष्ट करावे लागतात हे पण लक्षात घ्या. त्यामुळे सहाशे एकोणनव्वद रुपयेसुद्धा खूप मोठे आहेत हे धरून चालायचं आहे. दरवर्षी आपली पगार इन्क्रीमेंटसुद्धा वाढतं, तसेच दोन वेळेचा डी एसुद्धा वर्षातून वाढतो. त्यामुळे नवीन लागल्यामुळे थोडीशी ॲडजस्टमेंट करून चला. जसं सर्व्हिस वाढत जाईल तशी पगारसुद्धा वाढत जाते. लवकरच आठवा वेतन आयोगसुद्धा लागू होईल, त्यामध्ये पंधरा वीस टक्केची वाढ अपेक्षित आहे. त्यामुळे आणखी या संदर्भात काही प्रश्न असतील तर विचारू शकता. तसेच का आता कर्मचाऱ्यांना पेन्शन संदर्भातसुद्धा ऑप्शन द्यायचा आहे, त्या बाबतीतचा व्हिडिओसुद्धा आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. तिथून पाहून तुम्ही ठरवू शकता की नेमकं स्थिती काय आहे आणि कोणतं ऑप्शन देणं योग्य राहील. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ सर्व आपले बांधव असतील त्यांना शेअर करा. धन्यवाद.